आज आपण मस्त झणझणीत असं कांद्याचं पिठलं कसं करायचं ते बघणार आहोत. अतिशय चवीला सुंदर होतं, पोळीसोबत, भातासोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. तर हे पिठलं कसं करायचं पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण एक साधा सरळ पदार्थ करणार आहोत जो की झटपट बनवून तयार होतो. जेवणासाठी सुद्धा करू शकता, दुपारच्या जेवणात करू शकता, रात्रीच्या जेवणात करू शकता. तर आज आपण करतोय मस्त असं झणझणीत पिठलं कांद्याचं. आज आपण पिठलं तयार करणार आहोत. घरी मी माझ्या पद्धतीने कसं पिठलं करते हीच रेसिपी तुमच्यासोबत संपूर्ण टिप्स सहित शेअर केलेली आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यानंतर एक लाईक करायला विसरू नका. तर चला, झटपट होणारं हे कांद्याचं तिखट असं पिठलं कसं करायचं पटकन सुरुवात करूयात.
झणझणीत कांद्याचं पिठलं तयार करण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. तर हा कांदा ह्याची सालं काढून व्यवस्थित आपल्याला बारीक बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता कांदा चिरून झाला की मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर जनरली मी काचेच्या डब्यामध्येच अशी ठेवते, वरतून आणि खालतून शक्यतो टिश्यू पेपर लावते आणि मग कोथिंबीर स्टोअर करते. बघू शकाल इथे तुम्ही काय हिरवीगार मस्त अशी कोथिंबीर आहे. तर ही मूठभर साधारण कोथिंबीर घ्यायची आणि ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला व्यवस्थित बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता इथे काही कढीपत्ता घेतलेला आहे, तर कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. तर हा माझ्या माहेरचा कढीपत्ता आहे, अतिशय कोवळा आहे. कढीपत्त्याची पानं घेऊन झाली की आता पिठलं तयार करायला घेऊयात. तर गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी मी ठेवलेली आहे. तर यामध्ये साधारण 2 चमचे आपल्याला किंवा 2 पळी तेल घालायचं आहे. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊयात सुरुवातीला आपण. आता तेल व्यवस्थित छान असं गरम झालं की यामध्ये साधारण 1 छोटा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची तरच खमंग फोडणी बसते, अन्यथा खमंग फोडणी बसत नाही. तर आता इथे मोहरी तडतडायला सुरुवात झालेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता मोहरी छान तडतडायला सुरुवात झाली की यामध्ये साधारण अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे घालून झाले की यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची. मस्त काय खमंग फोडणी बसली आहे. आणि हा बारीक चिरून घेतलेला कांदा देखील घालायचा आहे.
आता कांदा घालून झाला की यावरती थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर मी तशीच ठेवलेली आहे वरतून गार्निश करण्यासाठी किंवा वरतून घालण्यासाठी. आता हा कांदा छान गुलाबीसर रंगावरती आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित गुलाबीसर रंगावरती आता परतून झाला की यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद. त्यानंतर यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीनुसार लाल तिखट. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्या हिशोबाने लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. आता हे सर्व मिक्स करून झालं, थोडंसं परतून झालं की यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला पिठलं कितपत घट्ट हवंय, पातळ हवंय त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊयात सर्व व्यवस्थित. त्यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून झालं की सगळं व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि ह्या पाण्याला व्यवस्थित एक उकळी काढून घ्यायची. तर इथे बघू शकाल व्यवस्थित ह्या पाण्याला खळखळून उकळी देखील आलेली आहे. तर आता उकळी आल्यानंतर यामध्ये साधारण मी 2 ते 3 चमचे बेसन घालतीये, पण सुरुवातीला थोडं थोडं बेसन घालायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, कारण एकदम बेसन घालाल तर ह्याच्या गुठळ्या जास्ती होण्याची शक्यता असते. किंवा तुम्ही एका वाटीमध्ये जरी हे बेसन घेतलं, एका वाटीमध्ये जरी तुम्ही बेसन घेतलं आणि पाण्यामध्ये कालवून नंतर घातलं तरीसुद्धा चालू शकतं. पण आमच्याकडे जनरली थोडंसं गुठळ्या असलेलं पिठलं जास्ती आवडतं, म्हणून मी असं आधी बेसन घालून घेते आणि नंतर मग व्यवस्थित ढवळून घेते. तर आता साधारण 3 चमचे मी बेसन घातलेलं आहे आणि बघू शकाल इथे तुम्ही व्यवस्थित मी हे ढवळून देखील घेत आहे, मिक्स करून घेत आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये गुठळ्या कमी राहतील. मस्त. आता यावरती झाकण ठेवूयात आणि व्यवस्थित साधारण 5 मिनिटं तरी व्यवस्थित शिजवून घेऊयात. 5 मिनिटं मी झाकण ठेवलेलं होतं. आता आपण चेक करूयात. मस्त व्यवस्थित हे पिठलं शिजलेलं आहे आणि त्याला थोडासा दाटसरपणा देखील आलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. अतिशय सुंदर होतं हे पिठलं. आता पिठलं व्यवस्थित आपलं शिजवून झालं की व्यवस्थित परत एकदा मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकाल इथे तुम्ही काय सुंदर हे पिठलं तयार झालेलं आहे. रंग टेक्स्चर जबरदस्त आलेलं आहे. वरतून भरपूर सारी कोथिंबीर पेरून घ्यायची. तर इथे आपलं मस्त असं झणझणीत हे कांद्याचं पिठलं बनवून तयार आहे.
तर अशा पद्धतीने इथे आपलं हे कांद्याचं झणझणीत असं तिखट असं पिठलं आपलं बनवून तयार आहे. अतिशय सुंदर लागतं चवीला. तुम्ही इवन पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता किंवा भात जरी असेल तरी भातावरती हे पिठलं घेऊन जरी खाल्लं तरी सुद्धा अतिशय सुंदर लागतं चवीला. जरूर अशा पद्धतीने हे पिठलं तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल ह्याची खात्री आहे. तुम्ही खा, घरातल्यांना खाऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.